जर तुम्ही ऑर्गेन्झा साडी नेसत असाल तर अशा वेळेस तुम्हाला ज्या कलरची साडी असेल त्याच कलरचं ब्लाऊज घालायचं आहे. ते खूप उठून दिसतं आणि सुंदरही दिसतं. आज मी जी ऑर्गेन्झा साडी घातलेली आहे ती लाईट कलरमध्ये आहे आणि हिच्यामध्ये जे पदराला आहे ते सिल्वर असं सुंदरसं वर्क आहे, टिकली वर्क, पूर्ण वर्कने ही साडी भरली आहे. ह्या साडीची प्राइस 2000 आहे आणि एकदम सॉफ्ट असं ऑर्गेन्झा आहे, फुलत नाही, एकदम चापून चुपून अशी बसलेली आहे. अशा प्रकारची ऑर्गेन्झा साडी तुम्ही घेऊ शकता, खूपच सुंदर वाटते. प्लेन कलरची साडी असेल आणि लाईट वर्क असेल तर अशा वेळेस तुम्ही सेम कलरचं ब्लाऊज घातलं तर आणखी सुंदर दिसतं. जर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलं तर ते अजिबात छान दिसणार नाही. जर तुमची साडी पूर्ण प्लेन असेल तर तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालू शकता, पण जर वर्कवाली साडी असेल तर ज्या साडीमध्ये ब्लाऊज असेल तेच तुम्हाला शिवायचं आहे, ते सुंदर ब्लाऊज वाटतं. याचा बघा पदरही खूप सुंदर भरलेला आहे, ब्लाऊज किती सुंदर असं शिवलं आहे, डिझाईन पण खूप छान आहे. अशा मस्त बलून बाही आहे छान. यामध्ये 3 ते 4 अशा प्लेट दिलेला आहे. ऑर्गेन्झा जर साडी घालत असेल तर पेटीकोट असतो तो एकदम मॅच असला पाहिजे. जर तुम्ही तो थोडाही अनमॅच झाला तर तो साडीचा कलर बदलून जातो आणि तो दिसायलाही छान दिसत नाही. तुम्ही कॉटन पेटीकोट घालू शकतात, फिटिंगचा पेटीकोट घालू शकतात, फिस कट पेटीकोट घालू शकतात. असे पेटीकोट हे सुंदर वाटतात आणि ते छानही दिसतात. साडी आणि पेटीकोट हा एकसारखा असायला हवा, नाही तर लुक अजिबात वेगळा दिसेल. जर काही जणांचे असे प्रश्न असतात तर माझी हाईट कमी आहे तर अशा वेळेस मी ऑर्गेन्झा साडी घालू शकते का? हो, तुम्ही नक्की ऑर्गेन्झा साडी घालू शकता. फक्त ऑर्गेन्झा साडी घालायची असेल तर ब्लाऊज आणि साडीचा जो कलर आहे तो सेम असला पाहिजे. जर तुम्ही साडी आणि ब्लाऊजचा कलर वेगळा घातला तर तो हाईट कमी दिसेल. जर तुम्ही सेम जर असं घातलं तर तुमची हाईट ही उंच दिसणार आहे आणि तुमची हाईट कमी वाटणार नाही आणि तुम्ही एकदम स्लिम अशी तुमची जी बॉडी आहे ती दिसणार आहे, तुम्ही सुंदरही दिसणार आहे आणि हाईटही तुमची कमी दिसणार नाही. जर तुम्हाला ऑर्गेन्झा साडीवर ज्वेलरी कोणती घालावी तर तुम्ही डायमंड ज्वेलरी सुद्धा घालू शकता आणि तुम्ही अशी बारीक पर्ल मोत्यांची ज्वेलरी सुद्धा घालू शकतात, ही खूप सुंदर वाटते. तसंच तुम्ही वेगवेगळ्या मणी असतात, जे ज्या कलरची साडी आहे त्या कलरचे जर असे बीड्सवाले लॉंग अशा माळ घातल्या त्या पण खूप सुंदर वाटतात. तुम्ही अशा प्रकारचे नेकलेस घालू शकतात, तेही अशा साडीवर खूप सुंदर वाटतात आणि लुकही खूप छान येतो. जास्त हेवी ज्वेलरी तुम्ही घालू नका, नाहीतर जी ऑर्गेन्झा साडीवर जो तुमचा लुक आहे तो छान वाटणार नाही. एकदम सुंदर अशी ही साडी आहे. नक्की तुम्हाला जर लग्न सराईमध्ये किंवा कुठल्याही पार्टी फंक्शनमध्ये जायचं असेल तर नक्की तुम्ही अशा प्रकारची हेअरस्टाईल करू शकतात, खूपच सुंदर वाटते. ऑर्गेन्झा साडी घेताना हिचं जे मटेरियल आहे ते थोडं सॉफ्ट असं बघून घ्यायचं आहे, म्हणून ती जास्त बलून सारखी फुलणार नाही, एकदम चापून चुपून बसेल अशा प्रकारची साडी घ्यायची आहे. ऑर्गेन्झा साडीवरचा लुक जर तुम्हाला करायचा असला तर तुम्हाला 2 ते 2,500 रुपये खर्च करावे लागतील, तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचा लुक बघायला मिळणार आहे. कारण की ऑर्गेन्झा साड्या ह्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि त्यांची प्राइसही खूप जास्त आहे.
ऑरगेनजा साडीवर तुम्ही असे लॉंग ब्लाऊज सुद्धा शिवू शकतात आणि असे शॉर्ट ब्लाऊज सुद्धा शिवू शकतात, खूपच सुंदर वाटतात. नक्की तुम्हाला ऑरगेनजा साडीचा तुम्ही पदर घेता तेव्हा तुम्हाला इथं एक सेफ्टी पिन लावायची आहे मिऱ्या घेऊन. तर हा जो तुमचा पदर आहे तो एकदम व्यवस्थित असा एका साईडला असा येणार आहे आणि त्याचा लुकही एकदम सुंदर वाटणार आहे.